जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील महत्त्वाची बातमी येते थेट धाराशिवमधून. राज्यात सर्वाधिक लोकप्रिय असलेले खासदार ओमराजे निंबाळकर यांची कमाल, शिंदे गटासहित भाजपाला दिलाय जोरदार धक्का. धाराशिव जिल्ह्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप, माजी दोन्ही मंत्र्यांना केलंय चितपट. त्यावेळी ज्यावेळी उद्धव ठाकरेंना गरज होती त्यावेळी ओमराजे आणि कैलास पाटील हे ठाकरेंसोबत राहिले आणि आता जिल्ह्यात पूर्ण त्यांचं वर्चस्व असताना शिंदे गट आणि भाजपा सत्तेत असताना सुद्धा त्यांना चितपट करण्याचं काम ओमराजेंनी कसं केलं आहे, नेमकं काय झालंय, कसा राजकीय भूकंप झालेला आहे आणि कोणाचा प्रवेश ओमराजे निंबाळकर यांनी केलेला आहे ते आपण सविस्तर बघूया. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालंय. ओमराजे निंबाळकर लोकप्रिय खासदार हे ॲक्शन मोडमध्ये आले असताना शिंदे गटाला जोरदार धक्का दिलेला आहे. आज त्यांच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश, भाजपाला जोरदार धक्का, शिंदे गटाला सुद्धा चितपट केलं. खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील सह संपर्क प्रमुख मकरंदराजे निंबाळकर यांच्यासह आपल्या नेतृत्वावर, कार्यपद्धतीवर आणि जनतेसाठी झटणाऱ्या शिवसेनेच्या सेवाभावावर विश्वास ठेवत पंचायत समितीचे माजी सभापती नंदकिशोर क्षीरसागर यांनी शिवसेना ठाकरे पक्षात प्रवेश केला. यावेळी त्यांच्या गावात अतिशय मोठं स्वागत झालं. याच नंतर सर्वात मोठा मोठा असा पक्षप्रवेश सुद्धा धाराशिव शहरामधील कल्याण आप्पा पवार, मोहन उर्फ राजाभाऊ पवार, सतीश उर्फ फरीद मामा बागल, रवींद्र पवार, बाबासाहेब उमरे, उमेश पवार, सुधाकर पवार, रोहित पवार, युवराज बागल, शैलेश देशमुख, गहुदळे मामा, भाऊ रायबान, गिरीश पाटील, अर्जुन देवकते, घोडके अतुल, तानाजी पतंगे, अजय सुरोशे, अजय काळे, वैजनाथ खांडेकर, नामदेव शिंदे, विकी जाधव, सुनील जाधव, मुन्ना जाधव, किरण जाधव, अमोल कवडे, तपकिरे सर, महादेव कदम, निलेश हुकिरे, संदीपान खांडेकर, राहुल बप्पा ढोणे, रवी वाघमारे, रोहित निंबाळकर, बाळू पवार, अशोक ढोणे, बबलू रोडगे, अमित लोमटे, नागेश सोलंकर, सुशील कांबळे, सुमित लोमटे, संकेत बागल, सागर देशमुख, बालाजी माने, सुधीर जाधव, रितेश देशमुख, वैभव रगबले, अनिकेत जाधव, यश खोसे, प्रथमेश गंगावणे, मनीष बेंडगावे, ओंकार गपाट, शीतल घोगरे, राज लोमटे, महेश काळे यांनी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसहित शिवसेनेत धाराशिव जिल्ह्याच्या या कार्यपद्धतीत पक्षप्रवेश केला आणि शिवसेना पक्षाच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातील प्रश्न सोडवणारे ओमराजे निंबाळकर यांच्यासोबत आम्ही सदैव आहोत. आणि यावेळी राणा जगजितसिंह पाटील यांच्या जवळच्या हजारो समर्थकांनी सुद्धा ओमराजे निंबाळकर यांच्या सोबत पक्षप्रवेश केला. यावेळी तानाजी सावंत शिंदे गट असतील किंवा जे काही भाजपाचे नेते राणा जगजितसिंह यांना हा मोठा धक्का मानला जातो. येणाऱ्या ज्या काही ग्रामपंचायत पंचायत समितीच्या निवडणुका तसेच जिल्हा परिषदच्या निवडणुका ह्या जवळ आल्या आहेत आणि त्या अगोदर धाराशिव शहरातील आसपासच्या दोन ते तीन तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केल्यामुळे त्यांना जोरदार धक्का बसलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात ओमराजे निंबाळकर हे पूर्ण जिल्ह्यात झपाट्याने काम करून सगळीकडे मशाल पेटवत ठाकरेंचाच भगवा फडकवतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ओमराजे निंबाळकर हे भगवा फडकवतील का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.